नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. पेडणे बोगद्यातील पाणी बाहेर काढण्यासाठी शंभर कर्मचारी, पंचवीस अधिकारी व तज्ज्ञांचं पथक कार्यरत. लवकरच विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत होईल, रेल्वेचे व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांची माहिती. भोर वरंध घाट एकतीस ऑगस्टपर्यंत सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद, रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी जारी केले आदेश. ॲडव्होकेट अनिल परब यांचं विधान परिषदेतील सभापती पदावरती भाष्य, यजमानाला बोलवायचं आणि आचाराने स्वागताला जायचे, सत्ताधाऱ्यांच्या कृतीवरती आमदार अनिल परब भडकले. आणि कोकणात मुसळधार पावसामुळे शेतात पाणी साचल्याने लावणी करणे झाले सोपे. पाहूया सविस्तर वृत्त. सकाळी पेडणे बोगद्याच्या मध्ये पाणी भरल्याने kokan रेल्वे वाहतूक बंद करण्यात आली होती, तर काही ट्रेन बंद करण्यात आल्या होत्या. पेडणे या ठिकाणी स्वतः kokan रेल्वेचे C M D Santosh Kumar Jha तज्ज्ञ मंडळींना घेऊन सध्या उपस्थित असून या सर्व परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत. पावसामुळे विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून लवकरच वाहतूक सुरळीत होईल असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
देखिए, इस पूरे कार्य में इस टनल के अंदर सौ से अधिक मजदूर लगे हैं और उनके बीस से पच्चीस सुपरवाइज़र्स हैं और हमारे चीफ इंजीनियर तक लेवल के अधिकारी अंदर मौजूद हैं. इसके अलावा हमारे कुछ कंसल्टेंट्स हैं टनल के, वो मौजूद हैं और कुछ हमारे एक इंटरनेशनल कंसल्टेंट हैं, वो भी, भी थोड़ी देर में पहुंचेंगे. हम सभी लोग मिलकर के इस कार्य को कर रहे हैं. मुझे पूरी उम्मीद है कि ये जो पानी का बहाव है जो नीचे से आ रहा है, इसको हम लोग सायंकाल सात आठ बजे तक रोकने का पूरा प्रयास करेंगे.
रायगड जिल्हाधिकारी प्रशासनाकडून भोर महाड वरंध घाट हा येत्या एकतीस ऑगस्टपर्यंत बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. वरंध घाटातील वाघजाई परिसरात मागील जून महिन्यात रस्ता खचल्याने रस्त्याची बाजू ही अरुंद झाली होती. त्यानुसार या मार्गावरून एकेरी वाहतूक सुरू होती. मात्र आता पावसाळ्यात आणखी रस्ता खचण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे रायगड जिल्हाधिकारी यांनी सुद्धा पावसाळी खबरदारी म्हणून हा घाट एकतीस ऑगस्टपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश सध्या जारी केलेले आहेत. पावसाळ्यामध्ये याच घाटात दरवर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन दरड कोसळते, झाडे पडतात, रस्ता खचतो, माती वाहून जाते अशा स्वरूपाच्या घटना घडल्याने जीवित व वित्तहानी होण्याच्या घटना यापूर्वी घडलेल्या आहेत. सद्यस्थितीत महाड तालुक्यामध्ये पावसाच्या परिस्थितीनुसार या भागातील डोंगरांमधून वाहणाऱ्या पाण्यासोबतच दरड, डोंगरावरील झाडे महामार्गावरती पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून महाड ते वरंध हा बावीस किलोमीटरचा रायगड हद्दीतील भाग सध्या बंद करण्यात आलेला आहे.
प्रमुख भारतीय संरक्षण company R R P S four E innovation लिमिटेडने मेप्रोलाइट इस्रायलसोबत विशेष भागीदारी जाहीर केली. या भागीदारीमुळे मेप्रो एम ओ आर तसंच एम ट्वेंटी वन आणि एम फाय या उत्पादनांची देशात असेंब्ली लाईन स्थापन होणार आहे, जी चार महिन्यात कार्यान्वित होईल. ही उत्पादने सशस्त्र दल, निमलष्करी दल आणि पोलीस विभागात वापरली जातील. R R P S four E इनोव्हेशनचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र सोळणकर यांनी सांगितलं आहे की या भागीदारीमुळे भारतातील संरक्षण तंत्रज्ञानात मोठी प्रगती होईल. मेप्रोलाइट इस्रायल ही एस के ग्रुपची उपकंपनी असून इलेक्ट्रो ऑप्टिक्स उत्पादनांमध्ये जागतिक लीडर आहे.
सर एक्चुअली ये जो जो ये जो एसोसिएशन चालू हुआ है, ये मेरे हिसाब से, मेरे सोच से सोच में ये सबसे बड़ा डेवलपमेंट है इंडिया के लिए। इंडिया के लिए ज़्यादा बड़ा डेवलपमेंट है, क्योंकि इनके जो प्रोडक्ट्स है आज भी हमारे इंडियन आर्मी में इतनी पूरी तरह से अभी तक यूज़ नहीं हुए हैं। तो ये एसोसिएशन होने के बाद इस इसका ये एडवांटेज होता है कि ये प्रोडक्ट यहाँ पर इंडिया में बनोगे। इंडिया में बनने से क्या होता है कि जहाँ पर प्रोडक्ट बनता है वहाँ पर उसकी मेंटेनेंस, आफ्टर सेल सर्विस सब इंडिया में होती है। ये एक बड़ा एड्रेसिंग इशू था इंडियन आर्मी के लिए या कोई भी बायर के लिए इंडिया में कि वहाँ से इंपोर्ट करेगा तो उसका मेंटेनेंस कैसे होगा। तो ये ये एसोसिएशन ये बड़ा फ़ायदा होगा कि जो पहले भी सिस्टम सप्लाई किए वो भी यहाँ पर रिपेयर होंगे, तो उसका एक एडवांटेज होगा। और उसके बाद जो नए प्रोडक्ट्स आ रहे हैं, इनके जो नए प्रोडक्ट्स आए वो इतने बेहतरीन है कि अगर यूज़र यूज़ करेगा तो वो उसको लग जाएगा कि ये प्रोडक्ट पहले हमने क्यों नहीं यूज़ किया.
विधान परिषदेतील सभापती पदावरून ठाकरे गटाचे नेते आमदार अनिल परब यांनी सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधलाय. सत्ताधाऱ्यांचा आपापसातील वादांमुळे हे पद सध्या रिक्त आहे. विधानसभेत उद्या राष्ट्रपती येत आहेत, त्यांच्या स्वागताला सभापती नसणे हे चुकीचं आहे. यजमानाला बोलवायचं आणि स्वागताला आचारानं जायचं अशी परिस्थिती उपराष्ट्रपतींच्या स्वागतासाठी सत्ताधाऱ्यांची असणार आहे, असा टोला यावेळेला आमदार अनिल परब यांनी लगावलाय.
महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ महामहिम राज्यपालांना भेटलं आणि सभापतीचं पद गेले अडीच वर्ष रिक्त आहे आणि ते ताबडतोब भरण्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली होती. यासाठी मी त्यांना असं सांगितलं होतं की महाविकास आघाडीचं सरकार असताना आपल्याकडे आम्ही कॅबिनेटचा ठराव पाठवला होता, तो परा ठराव अजूनही नामंजूर झालेला नाही, त्यामुळे त्या ठरावाच्या आधारावर देखील आपण वेळ देऊ शकता आणि ही निवडणूक लावू शकता. उद्या विधानसभेत या देशाचे उपराष्ट्रपती येणार आहेत आणि ज्या वेळेला उपराष्ट्रपती येणार आहेत अशा वेळेला तिकडे त्यांच्या स्वागताला सभापती नसतील हे काही शोभनीय नाही. म्हणजे यजमानाला बोलवायचं आणि आचार्याने स्वागताला जायचं अशातली परिस्थिती सध्या आहे. कारण यजमानच आज या सभागृहात नाही आहे. म्हणजे थोडक्यात डॉक्टरच्या ऐवजी कंपाऊंडर दवाखाना चालवतोय अशी परिस्थिती सध्या या विधानमंडळामध्ये आहे. माझी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून राज्यपालांना ही विनंती आहे की त्यांनी स्वतः याच्यात दखल देऊन या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन कुठलंही पद रिक्त राहणार नाही याची काळजी घ्यावी आणि लवकरात लवकर राज्य सरकारला निर्देश द्यावेत आणि सभापती पदाची ही निवडणूक पुढच्या येणाऱ्या दोन दिवसात घ्यावी.
सत्ताधारी पक्ष घोडेबाजार करण्यामध्ये हुशार आहे, म्हणून त्यांना पन्नास खोके एकदम ओके ही उपाधी देखील मिळालेली आहे, असा टोला देखील यावेळेला आमदार अनिल परब यांनी सत्ताधारी पक्षाला लगावलाय.
बघा, सर्वसाधारणपणे ही प्रथा आहे की निवडणुकीच्या अगोदर सर्व आमदारांना एकत्र ठेवलं जातं. आपल्याला माहिती आहे की सत्ताधारी पक्ष घोडेबाजार करण्यामध्ये किती हुशार आहे आणि म्हणूनच त्यांना पन्नास खोके एकदम ओके ही उपाधी पण मिळालेली आहे आणि त्यामुळे कुठली कुठलाही पक्ष आपल्या आमदारांची काळजी घेत असतो. आमदार किडनॅप होऊ शकतात, काही होऊ शकतं आणि म्हणून अशा वेळेला आमदारांना एकत्र ठेवणं ही आमची गरज आहे असं आम्हाला वाटतं.
चिपळूण मिरजोळी मार्गावरती बौद्धवाडी येथे अपना सहयोग फाउंडेशनच्या चेअरमन जरीन रुमानी यांचं नूर मसाला फॅक्टरीचं उद्घाटन त्यांच्या मातोश्री जैतून सरगुरो यांच्या हस्ते फीत कापून झाले. गेल्या काही वर्षांपासून जरीन रुमानी यांनी गोवळकोट येथे अपना सहयोग फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण करण्याचं काम सुरू केलंय. महिलांना त्यांच्या आवडत्या क्षेत्रात प्रशिक्षण देऊन त्यांना नोकरी व रोजगार उपलब्ध करून देत असतात. आता हा व्यवसाय सांभाळत त्यांनी मिरजोळी येथे नूर मसाला फॅक्टरी सुरू केलेली आहे. त्यामुळे त्या भागातील महिलांना आता रोजगार उपलब्ध होऊन त्या स्वावलंबी बनवणार आहेत. नूर मसाला फॅक्टरीत अत्याधुनिक मशिनरी असल्याने मसाला पॅकिंग करून बाहेर पडत आहे. या फॅक्टरीत पंधरा कर्मचारी असून सर्व कर्मचाऱ्यांना सेफ्टी किट दिलं असून नूर मसाला कसा दर्जेदार होईल याकडे श्रीमती रुमानीने पती हनीफ रुमानी हे सध्या लक्ष देत आहेत. यावेळी चिपळूण संगमेश्वरचे आमदार शेखर निकम, चिपळूणचे उपविभागीय पोलीस अधिकारी राजमाने, कोशिश फाउंडेशनचे मुजाहिद जाफर, पीस फाउंडेशनचे अध्यक्ष आशिक गर्दी, kokan असोसिएशनचे डॉक्टर आतिफ, कोकणातील हॉटेलचे मालक, फूड इंडस्ट्रीतील जोडलेले व्यावसायिक, युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष साजिद सरगुरो, उद्योजक शाहिद सरगुरो, जमीला शहा, रियाज रुमानी, ग्रामपंचायत मिरजोळी सदस्य माधुरी सकपाळ, वृषाली कदम, ग्रामस्थ स्नेहल जाधव, अनुष्का खैरे आदी या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते.
नूर मसाला का आज ओपनिंग हो रहा है, ये बड़ी खुशी की बात है, क्योंकि चिपळूण में एक छोटा शहर है, ये जैसे छोटे शहर में इतना अच्छा प्रोडक्ट्स आज चल रहा है. मुझे बहुत खातरी है कि आगे चल के ये प्रोडक्ट एक्सपोर्ट भी हो जाएगा और लोगों को बहुत सारा पसंद आएगा. रुमानी फैमिली ये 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 कर रहे हैं, इसके मुझे गर्व है. और बेसिकली जरीना और उसका जो फ्रेंड सर्कल है वो लेडीज लोगों के लिए बहुत सारा काम पहले से करती है और उसने एक अच्छा काम किया है कि इसमें घरेलू महिला जो भी है उनको रोजगार उपलब्ध होने की संधि ये है.
एक वुमेन एंटरप्रेन्योर ने ऐसी बड़ी कोशिश करी है और साथ में रोजगार लोगों को दिला रहे भी है इसी के साथ, आप उसके बारे में क्या बताएंगे सर?
वही बोल रहा हूँ कि रूरल एरिया में रोजगार का निर्मित करना ये बड़ा बहुत बड़ा साहस है, क्योंकि ऐसे छोटे छोटे फैक्ट्रीज के बाद ही बड़े लोग बनते हैं. ये मुझे विश्वास है कि एक दिन जरीना भी हमारी बड़ी स्टार बन जाएगी, ये सब कंपनी के.
Thank you.
खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे की आज लोकांचा समज आहे की जी कोकणातली महिला बिझनेस करू शकत नाही. आज जरीन रुमानी या मॅडमने अपना सहयोग फाउंडेशन माध्यमातून एक महिलांसाठी प्रशिक्षण व रोजगार देण्याचं काम सुरू केलं. आज त्यांनी लावलं छोटं छोटंसं रोपटं आज वटवृक्ष झालेलं आहे. अभिमानाची गोष्ट आहे की आज हा व्यवसाय, हा प्रशिक्षण देत देत असताना, हा समाज असताना त्यांनी आज मसाला फॅक्टरी सुरू केलेली आहे. त्यामुळे आज आपल्या कोकणातल्या महिलांना रोजगार उपलब्ध करणार होणार आहे.
खेड तालुक्यातील जिल्हा परिषद सातविणगाव देऊळ शाळेची विद्यार्थिनी कुमारी पायल पांडुरंग शिगवण हिने पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता यादीत येण्याचा बहुमान मिळवून शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. पायल हिला शाळेतील शिक्षिका अस्मिता पवार, मुख्याध्यापिका शीतल गोरिवले यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. पायलच्या यशाबद्दल लवेल प्रभागाचे शिक्षण विस्तार अधिकारी श्रीधर शिगवण, केंद्रप्रमुख संपदा पत्याणे व शाळा व्यवस्थापन समिती सातविणगाव देऊळवाडी यांनी अभिनंदन केलेलं आहे. पोहण्यासाठी डबक्यात उतरलेल्या तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना जुईनगर येथे घडली आहे. तीन मित्रांची दारू पार्टी झाल्यानंतर ते त्या ठिकाणी पोहण्यासाठी गेले होते. त्यावेळी एकाचा पाय गाळात रुतल्याने त्याचा बुडून मृत्यू झालाय. राज सनगरे वय अठ्ठावीस आता मृत तरुणाचं नाव असून तो जुईनगर सेक्टर तेवीस परिसरात राहणार आहे. जुईनगर येथील रेल्वे रुळालगतच्या डबक्यात पोहण्यासाठी तो गेला होता. यावेळी राज हा पाण्यात पोहत असताना गाळात पाय रुतल्याने तो बुडालाय. इमारत उभारण्यासाठी हा खड्डा खोदण्यात आला होता. याबाबत वॉर्ड अधिकाऱ्यांना सूचना देऊनही सदरचा खड्डा बुजवण्यात न आल्याने ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. अग्निशमक दलाच्या जवानांनी पाण्यात शोध मोहीम करून त्याचा मृतदेह बाहेर काढला आहे. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.